वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांचा पत्रकारांच्या वतीने सत्कार. सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून राहुल देशपांडे यांनी नुकताच पदभार घेतला असून त्यांचा पत्रकारांच्या वतीने तालुका पोलीस ठाणे इथं फेटा बांधून व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार, दैनिक शिवनिर्णयचे संपादक अनिल शिराळकर, साप्ताहिक अविनाश वार्ताचे संपादक आबा तळभंडारे, साप्ताहिक राज संघर्षचे संपादक लतीफ नदाफ, दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलात, साप्ताहिक एस बॉसचे संपादक बाशाबाई शेख, MD 24 news चॅनलचे संपादक सैफन शेख, साप्ताहिक सोलापूर आज तकचे संपादक सुदर्शन तेलंग, मिलिंद प्रक्षाळे, युनुस अत्तार, विनायक कोरे, सिद्धाराम नंदर्गे, अस्लम नदाफ, पप्पू गायकवाड, ऋषिकेश ढेरे, अप्पासाहेब लंगोटे इत्यादी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.